गेल्या चाळीस वर्षांपासून सातपूर कॉलनीतील प्रस्तावित पोस्ट ऑफिस इमारत उभारणीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे रखडला गेला होता. याबाबत खासदार हेमंत गोडसे यांनी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावून आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फीत कापून उद्घाटन करण्यात आलं आहे. मागील काळात माजी नगरसेवक सलीम शेख यांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याशी संपर्क साधून पोस्ट कार्यालय उभारणीसाठी प्रयत्न करण्याची गळ घातली होती. त्यानुसार खासदार गोडसे यांनी दिनांक सात जुलै दोन हजार चौदा रोजी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी केली होती व हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देखील देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या पोस्ट कार्यालयाचे भव्य उद्घाटन खासदार हेमंत गोडसे व तसेच आमदार सीमा हिरे व राजकीय मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संपन्न झाले. दरम्यान या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आला. दरम्यान या सोहळा प्रसंगी खासदार हेमंत गोडसे, आमदार सीमा हिरे, नाशिक पोस्ट विभागाचे वाणी, नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील, हर्षदा गायकर, सुवर्णा मटाले, माजी नगरसेवक सदाशिव माळी, अजय बोरस्ते, भाऊलाल तांबडे, प्रवीण तिदमे, प्रमोद जाधव, कल्पेश कांडेकर, चित्रा पुंडलिक बोडके, कावेरी कांडेकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसन खताळे, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ व सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिसत नाही, कारण तुम्ही पक्ष, जात, धर्म, संघटनापेक्षा व्यतिरिक्त काम करताय. म्हणून माझ्यासारखा मी पटकन, एकदम फटकळ माणूस आहे, सडेतोड, पण लोकांना आवडतो, फटकन बोलतो, परंतु लोक तसेच जीव तुम्हाला लावतील. अशा पद्धतीने तुमचा पक्षात कोण उमेदवार द्यावा ही तुमची भूमिका. पण मित्र पक्ष चौथा उमेदवार, चौथा मित्र पक्ष म्हणून आम्ही मात्र शिवसेनेलाच उमेदवारी द्या अशी अपेक्षा करू. दुर्दैवाने हे राजकीय स्टेज नसतानाही मला बोलण्याची संधी मिळाली, कारण मला बोलायचंच नव्हतं.
पोस्ट ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले, ज्यांच्या प्रयत्नातनं ही वास्तू उभी राहिलेली आहे, ते खासदार हेमंतजी गोडसे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या डाक विभागाच्या शरण्य मॅडम, इथे उपस्थित असलेले बाणी सर, त्याचबरोबर या प्रभागाचे नगरसेवक सलीम मामा शेख, बंटीभाऊ तिदमे, उपस्थित असलेले मराठेजी, त्याचबरोबर अजय बुरुस्ते, नागरे मावशी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, त्याचबरोबर अनेक ज्येष्ठ नागरिक इथे उपस्थित आहेत. गणपतजी सोनवणे, बाबाजी सोनवणे, शांतारामजी. सर्वप्रथम या प्रकाशजी लोंढे, सर्वप्रथम या नूतन वास्तूच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. गेल्या दोन वर्षापूर्वी आपण या वास्तूचं भूमिपूजन केलेलं होतं आणि आपण बघितलं की अशोकनगरमध्ये ज्यावेळेला एका छोट्याशा फ्लॅटमध्ये हे पोस्ट ऑफिस होतं त्यावेळेला अत्यंत असुविधा निर्माण होत होती, कारण आपला सातपूर भाग हा खूप दाट वसाहतीचा आहे आणि त्यांना कामकाज करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खरं तर ह्या अडचणी ओळखून खासदार साहेबांनी आपल्याला ही वास्तू मंजूर करून आणून आज इथे जवळपास पंच्याहत्तर लाख निधी देऊन ही वास्तू उभी केलेली आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं खूप मनापासून मी अभिनंदन करते. आपण बघतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांना केंद्रित असलेल्या अनेक योजना या आपल्या देशभर आणलेल्या आहेत. आत्ताच आपण अनेकांना महिला सन्मान असेल किंवा समृद्धी कन्या असेल अशा दोन तीन योजनांची आपण सुरुवात देखील इथे केलेली आहे. पूर्वी डाक विभाग म्हणजे फक्त टपाल आणणं, टपाल घेणं एवढाच एक विषय होता, परंतु आज पोस्ट ऑफिसच्या अनेक योजना आहेत ज्या आपल्याला बऱ्याच वेळा माहितीसुद्धा नसतात, परंतु या सगळ्या योजना या कार्यालयातनं कार्यान्वित होणार आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आधार कार्डची जी मोठी आपल्याला गरज आधार कार्डचं काम इथून होणार आहे, त्यामुळे खूप चांगलं काम मला वाटतं ह्या विभागात सुरू झालेलं आहे. गेल्या दोन दिव दोन ते तीन दिवसापूर्वीच आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आपण सातपूर पोलीस स्टेशनचं लोकार्पण इथे केलं आणि त्यामुळे हे सरकार आपलं आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श अजितजी पवार यांच्या माध्यमातून आपण बघतो की पूर्ण महाराष्ट्रभर ही विकासाची घोडदौड चालू आहे आणि त्यामुळे आपण बघतो आहोत की आज ही वास्तू असेल, त्याचबरोबर अनेक उपक्रम असतील हे आपल्या शहरात हे तयार झालेले आहेत. या वास्तूचं लोकार्पणाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा उपयोग करून घेऊन या योजना आपल्यापर्यंत कशा लागू होतील किंवा आपल्याला कसा फायदा होईल याकरता आपण सगळ्यांनी बघावं आणि त्याचा फायदा करून घ्यावा, एवढंच या निमित्ताने सांगते आणि शुभेच्छा देऊन थांबते.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाचा दिवस आहे. आज नवीन पोस्ट ऑफिस कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंत आप्पा गोडसे, नाशिक पश्चिमचे आमदार आदरणीय सीमाताई हिरे, मंचावरील सर्व तोलामोलाचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी बसले. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. सर्व सन्माननीय आदरणीय व्यासपीठ, खरं तर दोन दोन हजार बारामध्ये ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो, या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक नागरिकाचे साक्षीदार आहेत आणि आप्पा सुद्धा दोन हजार चौदामध्ये खासदार म्हणून निवडून आले. आप्पा शिवसेनेचे खासदार, मी महाराष्ट्र निर्माण सेनेचा नगरसेवक, पण सर्व आप्पांनी सर्व पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आप्पा त्र्यंबकेश्वरला होते, त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेले होते. दर्शनावर येत येत असताना आप्पांना आम्ही फोन केला का म्हटलं आप्पा बऱ्याच वर्षापासून ही आमची मागणी आहे आणि अनेक वेळा पोस्ट ऑफिसला निवेदनं दिली, आंदोलनं केली. माझ्या पोस्ट ऑफिसचे माझ्याकडे प पोस्ट ऑफिसने माझ्याकडे पत्रव्यवहार पण केले, पण आप्पांना फोन केल्यानंतर लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे हेमंत आप्पा गोडसे. ते लागलीच या ठिकाणी येऊन जागेची पाहणी केली. आप्पा थोडा उशीर झालाय, कामाला उशीर झालाय. उद्घाटन आपण ज्यावेळेस भूमिपूजन या ठिकाणी केलं ते खूप लवकर केलं होतं, पण आपण ही जी वास्तू ताब्यात घेताना आपल्याला उशीर झाला. देर आहे दुरुस्त आहे, उशीर जरी झाला असेल पण मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांची, येथील महिलांची जी समस्या होती त्या ह्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना अशोकनगर या ठिकाणी जावं लागायचं आणि त्या ठिकाणची जागा खूप कमी जागा होती, दोन लोक सुद्धा त्या ठिकाणी उभं राहू शकत नव्हते. अशोकनगरचे नागरिक सुद्धा या ठिकाणी आलेले आप्पा, त्यांना असं वाटलं का पोस्ट ऑफिस या ठिकाणी आलेलं आहे, आता आम्हाला आमच्या इथं पोस्ट ऑफिस राहणार नाहीये, त्या निवेदन घेऊन आले तुमच्याकडं, ते पोस्ट ऑफिस पूर्ववत त्या ठिकाणी सुरू राहावं त्यांची सुद्धा ही मागणी आप्पा. आता ते ते तुम्ही बघायचो, आमच्या अखत्यारीत तो विषय येत नाही, तो केंद्राच्या अखत्यारीत तो विषय येतो, त्यामुळे आप्पा हे तुम्ही बघायचंय. मला वाटतं खऱ्या अर्थानं आप्पा आपण ज्या ठिकाणी या हे जे काम मार्गी लावलेलं आहे, मी समस्त सातपूरकरांतर्फे, प्रभाग क्रमांक अकराच्या नागरिकांतर्फे आपले मनस्वी आभार करतो, आभार व्यक्त करतो. आणि आप्पा मला वाटतं जर आपल्यासारखे जर लोकप्रतिनिधी जर राहिले, पक्षभेद जर बाजूला ठेवून जर लोकप्रतिनिधी जर राहिले तर मला वाटतं खऱ्या अर्थानं या शहराचा, या भागाचा आणि येथील नागरिकांचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आपण या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी
बीस इक्कीस में सर को हाथ से ही का हाथ से ये पोस्ट ऑफिस का ये आ, हम लोग नारियल तोड़ के सब कुछ उद्घाटन के लिए शुरू किया है। अभी दो साल में कंप्लीट हो गई एंड ट्वेंटी फोर में हम लोग इसका इनाग्रेट कर रहे हैं। एंड वो शुरू से तक अभी तक मैं हूँ सर उधर, सो हम लोग देखा है वो प्रोजेक्ट का पीछे आपका हाथ कितना था। एंड सर भी मेरे को दिसंबर से पीछे पड़ा, इसको जल्दी उद्घाटन करना है, जल्दी उद्घाटन करना है करके। एंड हम लोग भी दिल्ली तक परमिशन लेना पड़ा, इसीलिए थोड़ा टाइम हो गए, सॉरी फ्रॉम our side. हमारा तरफ से पक्का प्रॉमिस है, गवर्नमेंट का तरफ से क्या क्या स्कीम्स होता है, सुविधा मिलता है पब्लिक के लिए, सब कुछ हम लोग देंगे। और कुछ तकलीफ हो गए तो इधर सभी लोकल वाले लोग भी, हम लोग भी उधर बैठा है, नवी मुंबई पनवेल में मैं भी बैठा हूँ, कुछ तकलीफ हो गए तो सब लोग बता दीजिए। पोस्ट ऑफिस का तरफ से है तो हमारा तरफ से आप लोगों के लिए कोऑपरेशन सब कुछ हमेशा है, because we are part of public service. And thank you, wishing wishing the postal colony और सातपुर कॉलोनी सोसाइटी सभी लोगों के लिए, and for us also because it's a new beginning for us. And thank you.
Satpur विभागातील या पोस्ट ऑफिसच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित पश्चिमच्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि आमचे सहकारी प्रकाश नाना लोंढे, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख अजयजी बोरस्ते. खरं तर आपण आपली म्हण आहे की जुनं ते सोनं आणि पोस्ट म्हणजे खऱ्या अर्थानं विश्वास. आज आपण प्रास वाणी साहेबांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी सांगितलं का ज्या काही चार कोटी खाते उघडण्यात आली त्यापैकी सा म्हणजे त्यांना नॅशनल बँकेला पण आहे परवानगी आणि पोस्टाला पण आहे, परंतु त्यापैकी साडेतीन कोटी हे फक्त पोस्टामध्ये खाती उघडली गेली. याचा अर्थ पोस्टावरती असलेला विश्वास. आणि खऱ्या अर्थानं आपण देखील ज्यावेळेस या कामाची सुरुवात होती ते आपण दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडून आलो तर त्यावेळेस अनेकदा म्हणजे मी आम्ही लोकसभा सदस्य म्हणून फिरत असताना अनेकदा कुठं गेलं तर साधारणतः सगळ्याच लोकप्रतिनिधींना रस्ते, लाईट, पाणी या तीन मुद्दे सोडून कधी कधी चौथा विषय घेत नाही. परंतु हे विशेष होतं दादा का हे सातपूर भागात आलं तर सर्वच मंडळी, जसं आता मी खरं तर पुणतांबेकर साहेब असतील, त्यानंतर आपल्या सलीम मामा आणि सर्वच आपले नगरसेवक असतील, प्रसारमाध्यमातील गोकुळ सोनवणे असतील, सर्वच प्रसारमाध्यम दैनिकांचे पत्रकार असतील, हे सातत्यानं म्हणजे खरं श्रेय तर यांनाच द्यायला पाहिजे का यांच्या पाठपुराव्यामुळंच हे खऱ्या अर्थानं शक्य झालं. कारण यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. लोकप्रतिनिधी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार मंडळी असेल, म्हणजे त्यावेळेस तर मला सांगितलं का नाही तुम्ही येऊन फक्त इथं पाहणी करा, आम्ही त्याचा फोटो देतो. म्हणजे त्याला इतकं महत्त्व, म्हणजे एखादी छोटी काही कामांना जरी काम छोटं असलं, म्हणजे अनेकदा आम्ही समजा शंभर कोटी दोनशे कोटी, समजा नाशिक पुणा रेल्वे सोळा हजार कोटीची, पण त्याला महत्त्व नाही आहे, ती किती लोकांच्या उपयोगात ती येते याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून हे पोस्ट ऑफिस करताना अनेक अनेकांच्या भावना होत्या का नाही हे पोस्ट ऑफिस व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं का अनेक नागरिकांना ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्याही वेळेस अनेक जणांनी सांगितलं का लवकर आम्हाला या ठिकाणी अकाउंट ओपन करायचं आहे आणि या माध्यमातून ज्या काही सुविधा आपल्याला सर्वांना घ्यायच्या आहे तर लवकरात लवकर हे पोस्ट ऑफिस व्हायला पाहिजे असा सगळ्यांचा या ठिकाणी आग्रह होता. आताच म्हणजे वाणी साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलं का जसं पंतप्रधान नेहमी सांगतात का आपल्या जितकेही जुन्या सरकारी पी एस यूज असतील किंवा सरकारी खाते असतील तर ते आत्मनिर्भर कसे बनतील, आणि म्हणून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी इतर ज्या काही ज्या दुसऱ्या बँकिंग बँक कामं करतात त्याच बँका पोस्टामध्ये काम करण्याचं काम आणि त्या त्यात आपल्याला सुरक्षा सुरक्षितता देखील सिक्युरिटी भी यहाँ पे पोस्ट में महसूस होता है. तो या उद्देशाने आपल्या सर्वच सरकारी खात्यांना देखील या ठिकाणी आपल्या केंद्र शासनाने आत्मनिर्भर बनवायचं काम या ठिकाणी केलंय. आपण आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक विकास कामं म्हणजे शंभर एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब असेल, त्यानंतर व्हील रिपेअरचा कारखाना असेल, के के वाघ ते जत्रा हा उड्डाणपूल असेल, नाशिकची विमानसेवा असेल, त्यानंतर नाशिक पुणा रेल्वे असेल, राष्ट्रीय महामार्ग असतील, असे खूप कामं. यू पी एस सीचं सेंटर आपण नाशिकला केलं, नेट एक्झाम सेंटर केलं, त्यानंतर पूर्व अभियांत्रिकी परीक्षा ते केलं, परत केंद्रातील जे काही पोस्टाचे कर्मचारी आहेत नाना जे पण जवळजवळ सव्वीस हजार कुटुंब आहे, सव्वीस हजार कुटुंबाला सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीमचं सेंटर नव्हतं, ते आपण आता गांधीनगरला सुरू केलं. म्हणजे सव्वीस हजार कुटुंबांसाठी क्लेम सेटलमेंटसाठी मुंबई आणि पुण्याला जावं लागायचं, आता ते नाशिकला होतं. आणि म्हणून असे अनेक विकास कामं आपण करोनाच्या काळामध्ये देखील नाना आपण ज्यावेळेस आपल्या लोकसंख्येसाठी आमच्या लोकांना धुळे आणि इगत याला पुण्याला जावं लागतं. सॅम्पलचे रिपोर्ट यायला तीन तीन चार चार दिवस लागतात. त्याच्यामध्ये आजार अधिक बळकावतो आणि त्यामध्ये अनेक जण त्या ठिकाणी दगावले. मग आपण त्यांनी सांगितलं की मी म्हटलं आम्हाला मला टेस्टिंग लॅब करायची, ओळखून जर कामं केले तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये लोकांना देखील समाधान मिळतं आणि लोकप्रतिनिधीलाही त्याचं समाधान या ठिकाणी मिळत असतं. निश्चितच आपण ज्या प्रकारे आज या ठिकाणी उपस्थित झालात तर निश्चित या प्र म्हणजे अधिक अधिकाधिक आपल्या या पोस्टाला जास्तीत जास्त अकाउंट आपल्याला देऊन अधिक मजबूत कसं करता येईल यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न कराल असाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.